शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण ड्रीपमध्ये येणारी सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ड्रीपचे लिकेज, जे छिद्र पडलेले असतात, उंदीर असो, खार असो किंवा असेच वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी जे आपल्या ड्रीपला छिद्र पाडतात, त्यासाठी आपण खूप प्रयत्न करूनसुद्धा लिकेज बरोबर निघत नाहीत. टेप वगैरे गुंडवूनसुद्धा त्या त्यातून पाणी हे निघतच असतं. तर त्यासाठी आता काही शेतकऱ्यांना ही गोष्ट माहीत असेल, पण ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा चांगला व्हिडिओ होणार आहे. ते तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण त्यावर एक उपाय निघाला, तो सुद्धा फक्त पन्नास पैशामध्ये. मी तुम्हाला दाखवून देतो. हे अशा प्रकारचे एक बटन असतं, ते आपल्याला त्या ड्रीपच्या छिद्राला लावायचं. ते क कशा प्रकारे लावायचं हे सुद्धा आपण आता पाहणारच आहोत. जरा लगेच लग व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Hajari farm आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण हे जुगाड जे फक्त पन्नास पैशामध्ये येतं ते लावायचं कसं हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तरी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे जेणेकरून अशाच प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ आपल्या शेताच्या माध्यमातून, टरबुजाचे असतील किंवा कलिंगडाचे, आपले खरबुजाचे, तुरीचे, कपाशीचे, हे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता हे जुगाड आपण वापरायचं कसं हे आपण प्रत्यक्ष प्लॉटवर लिकेज जवळ जाऊन चेक करून नंतर तुम्हाला समजून सांगतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे लिकेज असतात. आपण टेप वारंवार टेप गुंडून सुद्धा आजूबाजूने पाणी निघण्याची समस्या आपल्याला पाहायला मिळते. तर यासाठी आपण सांगितल्याप्रमाणे हे फक्त एक पन्नास पैशाचं जुगाड आहे. ते लावायचं कसं ते मी आता तुम्हाला सांगतो. हे लिकेज असलं की या छिद्रामध्ये हे जे बारीक टोक आहे हे छिद्रामध्ये टाकायचं आणि एक बटन सारखं प्रेस करून हे लिकेज तुम्ही पाहू शकता, असं चांगल्या प्रकारे प्रेस करून हे लिकेज हे चांगल्या प्रकारे बंद होते. जास्त जर मोठे छिद्र, आता हे छिद्र मोठं आहे त्यामुळे थोडंफार लिकेज यामधून येतच आहे पाणी, तर याच्यावर तुम्ही टेप वगैरे गुंडू शकता किंवा बारीक जर याच्यापेक्षा छिद्र बारीक असलं तर त्याच्यासाठी तुम्हाला टेपसुद्धा गुंडायची गरज पडणार नाही. आता एखादं बारीक छिद्र असलं ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. हे जर बारीक छिद्र असलं किंवा याच्यापेक्षाही थोडं याच्यावर याच्यापेक्षाही थोडं मोठं जरी असलं तरी छिद्र चांगल्या प्रकारे बंद होते. तर आता तुम्ही पाहू शकता, हे बस याच्यावर ठेवायचं आणि एक बस तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे लिकेज बंद झाले. तर अशा प्रकारे फक्त ही पन्नास पैशाची वस्तू आहे, पण खूप महत्त्वाच्या कामात आपल्याला पडते, जेणेकरून आपल्या ड्रीपचे लिकेज जे आहे ते पूर्णपणे बंद करून टाकते. मगाशी दाखवल्याप्रमाणे ते छिद्र थोडं मोठं होतं, त्याच्यापेक्षा जर आता हे आपण पाहिलं याच्यापेक्षाही थोडं मोठं छिद्र असलं तरी चांगल्या प्रकारे ही बंद करते.
अशा प्रकारे आपण पूर्ण शेतामध्ये या गोष्टीचा वापर केलेला आहे आणि लिकेज आपले बंद केलेले आहे. तुम्ही या गोष्टीचा वापर करा, नक्की तुमचा फायदा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता ते लिकेज काढलेलं आहे तुम्ही पाहिल्याप्रमाणे. तर याला याचं नाव नेमकं आता मलाही माहीत नाही, पण एक प्रकारचं हे रिव्हिट म्हटलं जाते याला, कारण आपण एक वेळ टाकल्यानंतर हे निघत नाही, त्यासाठी आपण याला एक रिव्हिट म्हणू. किंवा तुम्ही कुठल्याही इरिगेशनच्या दुकानावर जर तुम्ही गेले आणि ड्रिपचं लिकेज काढण्यासाठी आता प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहे नाही आहे हे मला माहीत नाही, पण चांगल्या दुकानावर जर तुम्ही गेले तर हे अवेलेबल तुम्हाला होऊन जाईल. फक्त पन्नास पैशामध्ये हे येतं. याला समोरून टोक आहे आणि रिव्हर्स एक वेळ लावल्यानंतर वापस निघत नाही, प्रेशर असलं तरीसुद्धा वापस निघत नाही. तर अशा प्रकारचं रिव्हिट तुम्ही मागू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब एक वेळ नक्की करून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.